एका नवीन वादाला सुरुवात. गुणरत्न सदावर्ते हे छत्रपती शिवाजी महाराज शूद्र आहेत असं म्हणालेले आहेत. बघूयात काय म्हणाले आहेत गुणरत्न सदावर्ते.
आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये ते शूद्र आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये ते शूद्र आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये ते शूद्र आहेत हे इंग्रजीतून ट्रान्सलेट होईल आणि सगळ्यांना समजेल. आणि या सगळ्यांनी जे बेकायदेशीर मराठा आरक्षण दिलंय यांना विश्वामध्ये लोक सोडणार नाहीत, या भीतीपोटी
सदावर्ते सदावर्ते
भारत सदावर्ते, थोडंसं थांबा.
हे ट्रान्सलेशन करत नाहीत
सदावर्ते, एक मिनिट, एक मिनिट.
आपल्या सोबत मराठा
आणि हे सगळं गपचारीत चाललेलं आहे. हे बेकायदेशीर
सदावर्ते,
नेते आणि
आरक्षण आहे.
सदावर्ते, तुम्ही जे जे काही शब्द आत्ता जे वापरलेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, त्याचा मी पहिला या ठिकाणी जाहीर निषेध करतो, लक्षात घ्या.
हा,
कारण छत्रपती शिवाजी महाराज, एक मिनिट, अहो एक मिनिट, तुम्ही जरा एक मिनिट थांबा.
अहो मी नाही वापरले, रिपोर्टमध्ये maharashtra शासनाच्या आतापर्यंत काय डोळ्यामध्ये तेल टाकून होत्या का? तुम्ही आतापर्यंत वाचलं नाही का शिवाजी महाराजांच्या बाबतीतले?
तुम्ही ज्या पद्धतीने शब्द वापरले, अहो छत्रपतींच्या बद्दल जे जे शब्द आत्ता जे आपण जे वापरले याचा या ठिकाणी मी पहिल्यांदा निषेध करतो.
तुम्ही एक नाही, मी दिवसभर थांबतो, त्याची चिंता करू नका. एक मिनिट काय म्हणता, मी लाईव्ह आहे.
या लाईव्ह आहे तरी देखील तुमचा निषेध करतो. छत्रपतींच्या बद्दल बोलताना
निषेध माझा नका करू.
सदावर्ते साहेब,
देवेंद्र फडणवीस सरकार आणि
छत्रपती
प्रसिद्धीसाठी
त्यानंतर विद्यमान उद्धव
प्रसिद्धीसाठी तुम्ही छत्रपती
वक्तव्य पाठीमागे घ्या.
ठाकरे सरकार यांनी सुद्धा ते शब्द
शब्द मागे घ्यायला पाहिजे
नाही,
शब्द मागे घ्या.
पहिल्यांदा.
विषयावर या.
केलेले नाहीये.
प्रसिद्धीसाठी तुम्ही जे
पहिला
एक लक्षात घेतलं
चालवलंय,
शब्द मागे घ्या.
पाहिजे तुम्ही, उद्धव ठाकरे सरकारने
प्रसिद्धीसाठी जे तुम्ही चालवलंय ते खपवून घेतलं जाणार नाही.
दिलीप पाटील आणि सदावर्ते, तुम्हाला दोघांनाही मी विनंती
छत्रपतींच्या बद्दल जे शब्द वापरता,
प्रसिद्धीसाठी जे चालवलंय ते खपवून घेतलं जाणार नाही.
करेन की मूळ विषयावर राहा.
छत्रपतींच्या बद्दल जे शब्द वापरता त्याबद्दल तुमचा आम्ही निषेध करतो.
विनोद पाटील,
या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्या,
अहो मी नाही, रिपोर्ट सांगता, रिपोर्ट TV9 टाकलेला रिपोर्ट बघून घ्या तुम्ही.
या maharashtra मध्ये छत्रपतींच्या विरोधात जाऊन तुम्हाला फिरायचं अवघड होईल.
सुनावणीच्या वेळेस TV9 टाकलेला रिपोर्ट, डोळ्यामध्ये थोडा अंजन टाका.
मी या फोरम मध्ये सांगतो, छत्रपतींच्या विरोधात जर का या पद्धतीचे शब्द जर वापरले
दिलीप पाटील आणि सदावर्ते, मी दोघांना
अहो अशा
तर तुम्हाला
विनंती करते की मूळ विषयावर राहा.
धमक्यांना मी घाबरत नाही.
या
मराठा
मी
maharashtra मध्ये तुम्हाला
समाजाला आज नेमकं
बाबासाहेब
फिरायचं अवघड केलं जाईल.
कोर्टामध्ये काय झालं, कुठे नेमकं
आंबेडकरांनी प्रेरित भारतीय
सदावर्ते, भाषा योग्य
सदावर्ते,
अडलेलं आहे हे
वापरा, भाषा
भाषा योग्य वापरा तुमची.
ऐकायचं आहे.
योग्य वापरा, भाषा
त्यामुळे तुमच्या
प्रसिद्धीसाठी तुम्ही
योग्य वापरा.
दोघांकडूनही हीच अपेक्षा असेल.
छत्रपतींचं नाव घेता,
प्रसिद्धीसाठी तुम्ही दर्जा खालचा शब्द देऊ नका.
थोडंसं थांबा सदावर्ते आणि दिलीप.
छत्रपतीचा दर्जा खाली जातोय तुमचा.
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, अगदी छोटासा हा व्हिडिओ आहे. हा रीलच्या माध्यमातून, स्टेटसच्या माध्यमातून समाज माध्यमांवरती फिरतो आहे. गुणरत्न सदावर्ते तसेच इतर मान्यवर मंडळींच्या समवेत मराठा आरक्षणावरती डिबेट सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराज शूद्र असल्याचा उल्लेख आहे असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे आणि हे म्हणत असताना त्यांच्यावरती आक्षेप देखील घेण्यात आलेला आहे. निश्चितच हे बोलणं कुठल्या कायद्याला अनुसरून आहे, कुठल्या गोष्टीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे याची व्याख्या किंवा याचं स्पष्टीकरण आता गुणरत्न सदावर्ते यांना द्यावं लागणार आहे. पण जाहीररित्या त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा असा उल्लेख करणं यावरती मराठा संघटनांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत आणि त्यातच तिथे उपस्थित असलेले मराठा समाजातील काही वक्ते यांनी त्याच्यावरती देखील आक्षेप घेतल्याचं बघायला मिळालं. मंडळी, गुणरत्न सदावर्ते हे नेहमीच वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असतात. नुकत्याच झालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या दरम्यान त्या पार्श्वभूमीवर गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबईत येऊच देणार नाही किंवा त्यांनी मुंबईत येऊ नये, मुंबईचा पीस कसा खराब होईल, मनोज जरांगे पाटील मुंबईत आल्यानंतर मुंबईचा पीस कसा डिस्टर्ब होईल किंवा त्यांनी केलेल्या या आधीच्या आंदोलनाला गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याने त्यांना रोखण्यात यावं अशा पद्धतीची याचिका कोर्टामध्ये दाखल केलेली होती आणि त्या याचिकेवरती देखील सुनवाई झाली. मनोज जरांगे पाटील यांना नोटिसा बजावण्यात आल्या, तसेच आंदोलकांना नोटिसा बजावण्यात आल्या आणि एका कडीने गुणरत्न सदावर्ते यांचा हा विजयच असल्याचं त्यांनी मान्य केलं. शिवाय इतर मराठा संघटनांनी देखील त्यांच्यावरती आक्षेप नोंदवायला सुरुवात केली. प्रचंड मराठा समाजातील तरुण त्यांनी रोष व्यक्त केला, अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली. परंतु या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षण आणि आताचं आंदोलन यामध्ये देखील आपली महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. मंडळी, गुणरत्न सदावर्ते हे आक्षेप जरी घेत असले तरी ते वारंवार सांगतात, मी संविधानाच्या बाहेर काहीही बोलत नाही. आता ते जर का इतक्या ठामपणे संविधानाच्या बाहेर बोलत नाही असं सांगतायत तर निश्चितच या गोष्टीला देखील कुठंतरी त्यांच्याकडनं प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे आणि संविधानाच्या पुढे आपण बोलत नसल्याचं गुणरत्न सदावर्ते सांगतात. माननीय न्यायालयांच्या आदेशाने ह्या सगळ्या गोष्टी घडतात किंवा माननीय म्हणून ते न्यायालयाला आणि संविधानाला एक सर्वोच्च दर्जा देतात. त्याचबरोबर कुठलाही भावनिक मुद्दा किंवा कुठलाही जातीय मुद्दा हा संविधानाच्या पुढे गौण आहे असं देखील ते वारंवार म्हणतात आणि याच पद्धतीच्या वक्तव्यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. अशीच एक पद्धत आणि अशाच पद्धतीचे या डिबेटमध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी छत्रपती शिवरायांच्या बाबतीत केलेला हा उल्लेख आणि त्यामुळे निर्माण होणारं नवीन वादळ निश्चितच हे भयंकर असू शकतं. परंतु गुणरत्न सदावर्ते यांनी त्याचे काही क्लेरिफिकेशन्स सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दिलेले आहे. हा व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती जाऊन अवश्य बघू शकता. तुम्हाला कसा वाटला ते देखील कळवा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.